चंदगड शहरात रस्त्यालगत गटारी कामे असुरक्षितपणे सुरू, वाहनधारकांच्या जिवावर बेतणाऱ्या कामांवर संताप, सुरक्षिततेच्या उपाययोजनांची मागणी.
चंदगड फाटा ते चंदगड शहर या मुख्य मार्गालगत सुरू असलेले गटारीचे काम सध्या वाहनधारकांसाठी मोठा धोका ठरत आहे. ठिकठिकाणी मोठे खड्डे आणि चरी खोदण्यात आल्या असून त्या परिसरात कोणतीही सुरक्षिततेची उपाययोजना करण्यात आलेली नाही. चारचाकी, दुचाकी वाहनधारकांना या मार्गावरून जाताना धोका पत्करावा लागत आहे. या भागात काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असून रस्त्यालगत खोदलेल्या खोल चरामुळे आणि मार्गावर अपुरे फलक आणि संकेत नसल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. अपघात झाल्यानंतरच प्रशासन जागं होणार का, असा संतप्त सवाल वाहनधारकातून उपस्थित होत आहे. सध्या बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील पाटणे फाटा, बेळेभाट, नागणवाडी येथेही ओढ्यांचं काम सुरू आहे. इथेही खड्ड्यांची खुदाई तर झाली आहे, पण वाहतुकीसाठी आवश्यक ती चिन्हे, रिफ्लेक्टर वा अडथळे लावण्यात आलेले नाहीत. अवकाळी पावसामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. संबंधित ठेकेदाराने या कामांच्या ठिकाणी पाचशे मीटर अंतरावर रात्री स्पष्ट दिसेल असे सूचना फलक लावावेत, खड्ड्यांच्या भोवती मजबूत अडथळे निर्माण करावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देत ठेकेदाराला योग्य त्या सूचना द्याव्यात, अन्यथा मोठ्या अपघातांची शक्यता नाकारता येणार नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.